अक्षय पात्र फाउंडेशनच्या वतीने इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना टॅबचे वाटप. सध्याचे युग हे डिजिटलचे असून ठामपा शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाही डिजिटलच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रमाची माहिती व्हावी व त्याचा वापर त्यांना अभ्यासासाठी व्हावा, यासाठी अक्षय पात्र फाउंडेशनच्या वतीने ठाणे महापालिका शाळांमध्ये शिकणाऱ्या इयत्ता 9वी व 10वीच्या 100 विद्यार्थ्यांना आज टॅबचे वाटप करण्यात आले. ठाणे महापालिकेच्या सहकार्याने आयोजित केलेला हा कार्यक्रम महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पार पडला. या कार्यक्रमास ठाणे महापालिकेचे उपायुक्त शिक्षण विभागाचे सचिन पवार, प्राथमिक विभागाचे समन्वयक प्रकाश बाविस्कर, अक्षय पात्र फाउंडेशनचे राम कामत, महाराष्ट्र मुख्य समन्वयक उपेंद्र प्रभू, वीर प्लास्टिक ग्रुपचे धीरज उपस्थित होते. तसेच ठामपा शाळांचे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन शिक्षणाच्या कक्षा रुंदावण्यासाठी या ॲपचा देखील वापर करावा, असे आवाहन उपायुक्त सचिन पवार यांनी यावेळी केले. टॅबचा वापर हा अभ्यासासाठीच करणार असल्याचे विद्यार्थ्यांनी यावेळी नमूद केले. तसेच त्यांनी आजच्या जगात डिजिटल साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित केले आहे आणि हे शक्य केल्याबद्दल अक्षय पात्र फाउंडेशन आणि वीर प्लास्टिक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या योगदानाचे कौतुक केले. असे उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. ठाणे महापालिका शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही डिजिटल प्रणालीच्या माध्यमातून शैक्षणिक अभ्यास करता यावा, यासाठी ठामपा शाळा क्रमांक 7 मानपाडा, शाळा क्रमांक 9 येऊर, शाळा क्रमांक 18 या शाळांमधील एकूण 100 विद्यार्थ्यांना 100 लेनोवा टॅबलेट वितरित करण्यात आले आहेत. हे टॅबलेट्स बायूज, दीक्षा खान अकॅडमी, मॅथवे ई पाठशाला आणि झूमसारख्या उच्च माध्यमिक बोर्डच्या अभ्यासक्रमावर आधारित शैक्षणिक सॉफ्टवेअर प्रीलोड केलेले असून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक शैक्षणिक सामग्री प्रदान हा उदात्त हेतू असल्याचे अक्षय पात्र फाउंडेशनचे उपेंद्र दास यांनी नमूद केले. उपेंद्र नारायण दास यांनी तंत्रज्ञानाच्या समावेशाद्वारे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक अनुभव समृद्ध करण्यासाठी फाउंडेशनच्या बांधिलकीवर भर दिला. आजच्या डिजिटल युगात विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, यासाठी ठामपा शाळेतील विद्यार्थ्यांना टॅबचे वाटप करण्यात आले.
असे त्यांनी नमूद केले. अक्षय पात्र फाउंडेशन ही विस्तृत मध्यान्ह भोजन कार्यक्रमासाठीही ओळखले जाते, ज्याचा फायदा भारतभरातील 2 दशलक्ष मुलांना होत आहे. तसेच अक्षय पात्र फाउंडेशन ही सेवाभावी वृत्तीने काम करणारी संघटना आहे, जी सरकारी आणि सरकारी अनुदानित शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना अंमलात आणून विद्यार्थ्यांना सकस व पोषक आहार पुरविण्याचा प्रयत्न करीत असल्याचे नमूद करीत उपेंद्र प्रभू यांनी यावेळी वीर प्लास्टिक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या योगदानाबद्दल विशेष आभार व्यक्त केले. टॅबचे वाटप झाल्यानंतर ठामपा शाळातील विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. निकृष्ट दर्जाच्या बंधाऱ्याच्या बांधकामाची चौकशी करण्याची मागणी. वीर धरणातून नीरा नदीत सोडलेल्या पाण्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस व इंदापूर सीमेवरील बंधाऱ्याचा भराव वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे.
गणेशगाव बंधारा, गिरवी मार्गावर जाणारा बंधारा आहे गणेशगावचा, तर ती पूर्णपणे भरावा इथला वाहून गेलेला आहे. तर इथल्या ठेकेदाराने काम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. तर त्या ठेकेदारावर शासनाने कायदेशीर कारवाई करावी व ती काम चांगल्या दर्जाचं पूर्णपणे करून घ्यावे. तसेच ही शेतकऱ्यांची इथं भरपूरपणे नुकसान झालेली आहे. मी स्वतः शेतकरी आहे, माझं स्वतः शेती आहे इथं. तर ह्याची भरपाई शेतकऱ्यांनाही मिळावी ही माझी शासनाला विनंती आहे आणि काम चांगल्या दर्जाचे करून घ्यावे ही विनंती आहे.
त्यामुळे या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी व तातडीने बंधाऱ्याची दुरुस्ती करावी अशी सर्व ग्रामस्थ व शेतकऱ्यांमधून मागणी करण्यात येत आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 1800266346 6.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. सामर्थ्य, शौर्य आणि अतुलनीय धैर्याचा पिरॅमिड. भारतीय लष्कराच्या सिग्नल कॉर्प्सने 7 मोटरसायकलींवर 31 सैनिकांसह मानवी पिरॅमिड तयार करून जागतिक विक्रम केला. त्यांनी कारगिल युद्धातील वीरांना सन्मानित करण्यासाठी 10,800 फूट उंचीवर 5 किलोमीटरचा प्रवास केला. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. युवा सेनेच्या वतीने गणेशगाव बंधाऱ्यावर जन आक्रोश आंदोलन. युवा सेनेच्या वतीने युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांच्या वतीने गणेशगाव बंधाऱ्यावर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे निवेदन शाखा अभियंता धैर्यशील इनामदार यांनी स्वीकारले. माळशिरस तालुक्यातील नीरा नदीवरील गणेशगाव येथील बंधाऱ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असल्यामुळे तो बंधारा वाहून गेला आहे. त्या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम गेले सन 2022, सन 2023 व 2024 या साली अनेक वेळा झाले आहे. अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी प्रत्येक वर्षी लाखो रुपये खर्च करून त्या बंधाऱ्याचे काम केले जाते, परंतु ते केलेले काम पहिल्याच पाण्यामध्ये वाहून जाते व सरकारचा पैसा पाण्यात वाहून जातो. त्यामुळे गणेशगाव येथील बंधाऱ्याचे काम आतापर्यंत किती वेळा झाले आहे तो बंधारा आतापर्यंत किती वेळा वाहून गेला? त्या बंधाऱ्यास लाखो रुपये खर्च केलेले संबंधित अधिकारी व ठेकेदारांकडून वसूल करण्यात यावे. या बंधाऱ्याचे काम तात्काळ अडवून शेतकऱ्यांना पाणी अडवून द्यावे. तसेच माळशिरस तालुका व इंदापूर तालुक्याचा दळणवळणाचा तुटलेला संपर्क त्वरित सुरू करावा, अन्यथा युवा सेना अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाहीत, तसेच संबंधित कार्यालयाला टाळे ठोकतील असा इशारा युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांनी दिला आहे.
माळशिरस तालुक्यातील नीरा नदीवर जो गणेशगावचा बंधारा आहे, तो बंधारा 2022ला बी फुटलेला होता, 2023लाही फुटलेला होता आणि आता 2024ला पण फुटलेला आहे. म्हणजे सलग 3 वर्ष हा बंधारा फुटलेला आहे आणि सलग 3 वर्ष या बंधाऱ्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. म्हणजे हे काम फक्त अधिकाऱ्यांचं पोट भरण्यासाठी आणि ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी होत आहे का, हे फक्त जनतेला पडलेला प्रश्न आहे. तरी आता जे काम होणार आहे ते काम तात्काळ या अधिकाऱ्यांनी करण्यात यावं अशी युवा सेनेच्या वतीने मागणी करतो. आणि जर आता हे जर का जे ठेकेदारांनी किंवा अधिकाऱ्यांनी जे काम केलेलं आहे निकृष्ट दर्जाचं, या अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी, युवा सेनेच्या वतीने मागणी करतो.
यावेळी महादेव बडगर, दत्ता साळुंके, सचिन भोसले, श्रीमंत शेंडगे, पोपट रुपनवर, विठ्ठल नलवडे, आबासाहेब बाबर, सीताराम शेंडगे, आप्पासाहेब शेंडगे, अमीर कोरबू, गणेश जाधव, भाईसाहेब पाटील, माऊली मदने, बप्पा वाघ, गणेश यादव, नामदेव पराडे, सचिन ताटे, अप्पा महाडिक, अवी पराडे, बन्सीराम भोई इत्यादी शिवसैनिक आणि युवा सैनिक उपस्थित होते. Bureau report, Janadesh.